आईस्क्रीम खायला तर सगळ्यांनाच आवडतं. आईस्क्रीम खायला कुणाला आवडत नाही? पण काय तुम्हाला माहिती आहे का की आईस्क्रीमचा जन्म कुठे झाला? म्हणजे आईस्क्रीमचा शोध कोणी लावला? सर्वात आधी कोणी बनवले आणि इतकं लोकप्रिय झाले? चला तर मग माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण बघूया. सध्या आईस्क्रीम अत्यंत लोकप्रिय झालेले आपण पाहतो. काही वर्षांपूर्वी फक्त उन्हाळ्यात आईस्क्रीम खाण्याची प्रथा होती, पण आता तर लोक ते हिवाळ्यात देखील खातात. आईस्क्रीमचा उगम कुठे झाला हे तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? तर चला मग आपण या व्हिडिओमध्ये बघू. त्यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आईस्क्रीमचा उगम हा चीनमध्ये झाला. सुप्रसिद्ध प्रवासी मार्को पोलोने 700 वर्षांपूर्वी ते चीनमधून इटलीत आणले होते. 1271 मध्ये ते चीनमध्ये गेलेले असताना त्यांनी गोठलेले अन्न पाहिले, म्हणजे फ्रीज केलेले अन्न त्यांनी पाहिले. ते पाहून ते आश्चर्यचकितच झाले. चौकशी केल्यावर त्यांना कळाले की हे गोठलेले गोळे म्हणजे गोठलेले दूध होते. कधी कधी त्यात चवीसाठी फळांचा रस घातलेला असे. ही नवीन कल्पना त्यांनी इटलीला नेली व तेथून त्याचा प्रसार सर्व इटलीमध्ये आणि फ्रान्समध्ये झाला. त्यामध्ये नंतर 1533 मध्ये कॅथराईन डी मेडिची हिचे लग्न फ्रान्सच्या राजपुत्राशी झाल्यावर तिने स्वतःबरोबर अनेक इटालियन आचारी नेले होते. त्या आचार्यांनी फ्रेंचांना आईस्क्रीमची चव ही पहिल्यांदा दाखवली. नंतर हा चविष्ट पदार्थ फ्रान्समध्ये प्रसिद्ध व्हायला वेळ लागला नाही. गंमत म्हणजे इंग्लंडमध्येही आईस्क्रीम एका लग्नाच्या निमित्तानेच आले होते. हेनरिया मारिया या फ्रेंच मुलीने लग्न 1630 मध्ये पहिल्या चार्ल्स राजाबरोबर झाले होते. तिच्या आचार्याने आईस्क्रीम बनवण्याची ही पद्धत इंग्लंडमध्ये आणली. त्यानंतर लवकरच आईस्क्रीमचा प्रसार हा जगभरात सुरू झाला. आईस्क्रीमचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन करणारी फॅक्टरी ही 1851 मध्ये बाल्टिमोरमध्ये मेरीलँड येथे सुरू झाली. परंतु शीतकरणाच्या तंत्रात प्रगती झाल्यावर आईस्क्रीम उद्योगाची प्रगती जोरदारपणे झाली आणि ते आपण बघतच आहोत. आईस्क्रीमचे घटक म्हणजे लोणी, साय, दूध, साखर व अंडी आणि त्यात व्हॅनिला, चॉकलेट आणि सुकामेव्यातील काही घटक आणि फळांचे रस हे स्वादासाठी आपण मिसळतो. आईस्क्रीममध्ये साय व दुधाचे प्रमाण 20 ते 25%, साखर 15% व इतर गोष्टी अल्प प्रमाणात असतात. त्यात आईस्क्रीम मऊ राहावे म्हणून काही पदार्थ टाकलेले असतात. आईस्क्रीममध्ये बर्फाचे तुकडे तयार होऊ नये म्हणून जिलेटिनचा वापर त्यासाठी करतात. आणि याच आईस्क्रीममध्ये कॅल्शियम, प्रथिने, अ जीवनसत्व व जीवनसत्व असते. तुम्हाला हे ऐकून तोंडाला पाणी नक्कीच सुटले असणार. तर मग मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला पण आईस्क्रीम आवडते का आणि आईस्क्रीमचा शोध कोणी लावला हे तुम्हाला माहिती होते का? आणि माझा हा व्हिडिओ कसा आवडला मला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.